राष्ट्रीय महामार्ग किती लोकांना करणार जखमी, गुत्तेदार मात्र बग्याची भूमिका घेत आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी गावापासून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न या महामार्गाचं काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. अजूनही पूर्ण न झाल्यामुळं गावात येणारा रस्ता दोन्ही बाजूनं मोठमोठे खड्डे केल्यामुळं या खड्ड्यात छोटे मोठे अपघात नेहमीच होतात. परंतु आज दिनांक बावीस रोजी लग्नाची तारीख असल्यामुळे या खड्ड्यांमध्ये दोन्ही बाजूने चारचाकी वाहनं खड्ड्यात जाऊन आदळत होती. हे असं किती दिवस चालणार याचं कुणी अधिकारी, राजकीय नेता याकडे लक्ष देईल का, अशी सामान्य जनता विचार करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून चालत असलेल्या या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचं कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे सामान्य जनता व ग्रामीण भागातून वाहनांवर येणारे नागरिक मात्र या अपघातापासून थांबू शकत नाहीयेत, कारण अपघातस्थळी किंवा खड्डे खोदलेल्या ठिकाणी कुठल्याही खुणा केलेल्या नाहीयेत किंवा निशाणाही केलेल्या नाहीयेत. त्यामुळे मोठमोठे अपघात नेहमीच बोरीवासियांना बघायला मिळत आहेत. हे अपघात होण्याचा प्रकार थांबतील का, अशी चर्चा सामान्य जनतेतून होतीये. बोरीगाव हे राष्ट्रीय महामार्गावर मोठे असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्दळ चालू असते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.